वर्षाला संकल्प नेतृत्वाची वेळ आली. शाळेच्या रंगभूमीवर निवडणुकीची धून वाजली. चैतन्य अन प्रथमेश भिडले, दोघांचं मन जिद्दीच. कोण होईल प्रतिनिधी, चाललंय शाळेत चर्चेच. एकमते दे, विचार कर, भविष्यात नेईल जो पुढं भर. हर्षालीची नवी उमेद, आत्मविश्वास तिला लाभला. सिद्धीचा आत्मसन्मान तिनं प्रत्येक मन जिंकलं. शिस्त, नम्रता, नेतृत्व गुण दोघीही सरस म्हणतात. शाळेच्या स्नेह संगीत दोघी चमकून झळकतात. हृदयाने निवड, विचारांनी कर, यशस्वी होईल जो प्रतिनिधी खर. चैतन्य की प्रथमेश, हर्षाली की सिद्धी, विद्यार्थ्यांची एकच हा नेतृत्व असावं खरेदी. गोंधळ नाही, गोंगाट नाही, शिस्तीत मतदान चाललं. लोकशाहीचं शिक्षण हे नूतन मध्ये घडतंय खास. या चुरशीच्या लढतीत झाले विजयी दोन तारे. प्रथमेश अन सिद्धी ठरले पुढारी प्यारे. गर्व वाटावा असा क्षण हा, शाळेचा अभिमान वाढवा. सौ. वसावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेली ही निवडणूक विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांना बळ देणारी ठरली.
चैतन्य की प्रथमेश, हर्षाली की सिद्धी, विद्यार्थ्यांची एकच हाक, नेतृत्व असावं खरेदी. गोंधळ नाही, गोंगाट नाही, शिस्तीत मतदान चाललं. लोकशाहीचं शिक्षण हे नूतन मध्ये घडतंय खास. या चुरशीच्या लढतीत.